मकर राशी सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस फेब्रुवारी खूप मोठा यूटर्न येणार. हे सात दिवस खूप महत्वाचे. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं स्वामी माझे गुरुमाऊली या चॅनलमध्ये. या सात दिवसांत तुमच्या आयुष्यात मोठा बदल घडू शकतो. याला आपण यूटर्न आठवडा म्हणू शकतो, कारण तो करिअर, आर्थिक, कौटुंबिक आणि मानसिक स्तरावर तुमच्यासाठी महत्त्वाचा ठरेल. शनी आणि मंगळ ग्रहांचे प्रभाव तसेच बुध आणि शुक्र यांच्या युतीमुळे तुमच्या आयुष्यात काही मोठे निर्णय घडतील. संपूर्ण दिवसागणिक भविष्यवाणी. सतरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस सोमवार. सुरुवातीला सावधगिरी आवश्यक आहे. ग्रहस्थिती: शनी आणि मंगळ एकत्र असल्याने मानसिक दडपण जाणवेल. चंद्र कन्या राशीत असल्याने आर्थिक बाबतीत अनिश्चितता राहील. दिवसाची सुरुवात उत्साहाने होईल, पण कोणत्याही नव्या कामाची घाई करू नका. करिअरमध्ये काही महत्त्वाचे बदल अपेक्षित आहेत, त्यामुळे संयमाने निर्णय घ्या. आर्थिक बाबतीत सतर्क राहा, कोणावरही आंधळा विश्वास ठेवू नका. घडणाऱ्या घटना: कामाच्या ठिकाणी अचानक बदल संभवतो. काहींना नवीन जबाबदाऱ्या मिळतील. कोणत्याही नवे प्रोजेक्ट सुरू करताना काळजी घ्या. वाहन चालवताना विशेष सतर्क राहा. उपाय: पांढऱ्या रंगाचे वस्त्र धारण करा. श्री गणपतीची उपासना करा. सल्ला: महत्त्वाच्या कागदपत्रांवर सह्या करताना काळजी घ्या. अठरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस मंगळवार. महत्त्वाचा निर्णय घेण्याची वेळ आली आहे. ग्रहस्थिती: मंगळ तुमच्या राशीत आहे, त्यामुळे अचानक चिडचिड वाढू शकते. सूर्य आणि बुधाच्या संयोगामुळे व्यावसायिक नवे मार्ग दिसतील. कुटुंबातील मतभेद मिटवण्यासाठी हा दिवस चांगला आहे. व्यवसायात नवीन गुंतवणूक टाळा, अन्यथा फसवणूक होण्याची शक्यता आहे. वरिष्ठ अधिकारी किंवा घरातील मोठ्यांचे मार्गदर्शन लाभदायक ठरेल. नोकरीत अचानक बदल घडू शकतात. घडणाऱ्या घटना: कुटुंबातील मतभेद मिटू शकतात. बिघडलेले संबंध सुधारण्याचा प्रयत्न करा. महत्त्वाचे आर्थिक व्यवहार आज करू नका. उपाय: हनुमान चालिसा पठण करा. लोखंडाची वस्तू दान करा. सल्ला: कोणत्याही वादात पडू नका, संयम ठेवा. एकोणीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस बुधवार. संधी आणि धोके दोन्ही मिळणार. ग्रहस्थिती: बुध आणि शुक्राच्या प्रभावामुळे करिअरमध्ये मोठा बदल होऊ शकतो. नोकरीत किंवा व्यवसायात नवी संधी येऊ शकते, पण ती लगेच स्वीकारण्याआधी नीट विचार करा. वैवाहिक जीवनात थोडेसे चढ उतार संभवतात. जुनी गुंतवणूक फायद्याची ठरू शकते. आध्यात्मिक किंवा मानसिक शांतीसाठी वेळ काढा. घडणाऱ्या घटना: नवीन गुंतवणुकीसाठी उत्तम दिवस. परदेशगमनाची शक्यता आहे. वैवाहिक जीवनात नवा अध्याय सुरू होईल. उपाय: शिवलिंगावर पाणी वाहवा. हरभऱ्याच्या डाळीचे दान करा. सल्ला: अति घाईपणे कोणत्याही मोठ्या निर्णयाकडे वळू नका. वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस गुरुवार. करिअरमध्ये मोठी संधी मिळण्याची शक्यता आहे.
ग्रहस्थिती, गुरु आणि चंद्राच्या प्रभावामुळे आर्थिक निर्णय फायदेशीर ठरतील. करिअरमध्ये मोठी संधी मिळू शकते, याचा फायदा घ्या. घरगुती वातावरण सकारात्मक राहील. प्रेमसंबंधांसाठी हा दिवस शुभ आहे. नव्या नात्याची सुरुवात होऊ शकते. काहींना अचानक प्रवासाची संधी मिळेल. घडणाऱ्या घटना, महत्त्वाच्या लोकांशी भेटीगाठी होतील. नोकरीत बढती मिळण्याची शक्यता आहे. अचानक धनलाभ होऊ शकतो. उपाय, दुधाचा वापर केलेले पदार्थ खा. लक्ष्मीपूजन करा. सल्ला, महत्त्वाचे करार किंवा चर्चा करण्यासाठी उत्तम दिवस. एकवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस शुक्रवार, अनपेक्षित लाभ आणि जबाबदाऱ्या. ग्रहस्थिती, शुक्राच्या प्रभावामुळे प्रेमसंबंधात अनुकूलता येईल. अचानक पैसा मिळण्याची शक्यता आहे. नवीन जबाबदाऱ्या स्वीकाराव्या लागतील, त्यामुळे मानसिक तयारी ठेवा. कुटुंबाकडून किंवा मित्रांकडून चांगली मदत मिळेल. परदेशगमन किंवा स्थलांतराची संधी मिळू शकते. घडणाऱ्या घटना, व्यवसायात नवीन संधी मिळतील. जुनी गुंतवणूक फायदेशीर ठरेल. महत्त्वाच्या व्यक्तींचे सहकार्य मिळेल. उपाय, एकशे आठ वेळा ओम शुक्राय नमः जप करा. गोशाळेत अन्नदान करा. सल्ला, आर्थिक नियोजन योग्य प्रकारे करा, उधळपट्टी टाळा. बावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस शनिवार, आरोग्य आणि प्रवासाची काळजी घ्या. ग्रहस्थिती, शनी आणि मंगळाच्या प्रभावामुळे मानसिक तणाव जाणवेल. प्रवास शक्यतो टाळावा, अपघात किंवा त्रास होण्याची शक्यता. ऑफिसमध्ये कोणत्याही राजकारणापासून दूर राहा. काही जुनी प्रकरणे मिटू शकतात, पण संयमाने वागा. तब्येतीकडे विशेष लक्ष द्या. घडणाऱ्या घटना, प्रवास करताना विशेष काळजी घ्या. जुने वाद मिटवण्याचा योग्य वेळ. अचानक कोणतीही मोठी गुंतवणूक करू नका. उपाय, काळ्या तिळाचे दान करा. शनिदेवाची पूजा करा. सल्ला, अनावश्यक वाद आणि तणाव टाळा. मानसिक शांतीसाठी ध्यान करा. तेवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रविवार, मोठ्या बदलासाठी तयार राहा. हा दिवस तुमच्यासाठी शुभ ठरणार आहे. नवीन संधी, नवीन लोक, नवीन यश तुमच्या दारात असेल. जुने अडथळे दूर होतील आणि आत्मविश्वास वाढेल. नोकरीत किंवा व्यवसायात अचानक चांगली संधी मिळण्याची शक्यता आहे. नवी संधी मिळण्याची शक्यता आहे. कुटुंबात आनंदाचे वातावरण राहील. वैवाहिक जीवन सुधारेल. उपाय, ओम नमः शिवाय जप करा. गायींना गोळ खाऊ घाला. सल्ला, मनात नकारात्मक विचार येऊ देऊ नका. पुढे जाण्यासाठी हा उत्तम काळ आहे. आठवड्यात घडणाऱ्या विशेष घटना, करिअर आणि व्यवसाय, नोकरीत बदल होण्याची शक्यता आहे. व्यवसाय वाढवण्यासाठी उत्तम संधी. नवीन प्रकल्प सुरू करण्यासाठी योग्य वेळ. सल्ला, कोणत्याही मोठ्या निर्णयाआधी योग्य सल्ला घ्या. आर्थिक स्थिती, जुनी गुंतवणूक लाभदायक ठरेल. धनलाभाची शक्यता आहे. खर्चांवर नियंत्रण ठेवा. सल्ला, पैसा जपून वापरा, फसवणूक होण्याची शक्यता आहे. प्रेमसंबंध आणि वैवाहिक जीवन, नातेसंबंध सुधारतील. नवीन प्रेमसंबंध सुरू होऊ शकतात.
मतभेद मिटवण्याचा योग्य काळ. सल्ला, अहंकार टाळा, नात्यांमध्ये समजूतदारपणा ठेवा. आरोग्य आणि मानसिक शांती. शरीरसंबंधी समस्या दूर होतील. मानसिक तणाव टाळण्यासाठी योगा करा. शांत राहा आणि नकारात्मकता टाळा. सल्ला, सकाळी लवकर उठून प्राणायाम करा. विशेष ज्योतिषीय सल्ला, महत्त्वाच्या निर्णयांसाठी फेब्रुवारी वीस सर्वोत्तम दिवस आहे. बावीस फेब्रुवारीला प्रवास टाळा, आरोग्याची काळजी घ्या. आर्थिक गुंतवणूक करताना अठरा आणि एकवीस फेब्रुवारीला काळजी घ्या. तेवीस फेब्रुवारीला मानसिक शांतीसाठी ध्यान करा. हा आठवडा तुम्हाला नवा अध्याय सुरू करण्याची संधी देणार आहे. योग्य नियोजन, मेहनत आणि संयम ठेवल्यास हा मोठा यूटर्न तुमच्यासाठी फायदेशीर ठरेल. ही संपूर्ण आठवडाभर मकर राशीच्या लोकांसाठी अत्यंत महत्त्वाचा ठरणार आहे. काहींना मोठा यशस्वी टप्पा गाठण्याची संधी मिळेल, तर काहींसाठी हा आठवडा पुनरावलोकन आणि आत्मचिंतन करण्याचा असेल. योग्य नियोजन, संयम आणि आत्मविश्वास ठेवल्यास हा मोठा यू टर्न सकारात्मक ठरू शकतो. तुमचा आठवडा आनंददायक आणि यशस्वी जावो. मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरु माऊली लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.